संत एकनाथ महाराजांच्या जवळ एक वैष्णव आला. त्याने महाराजांना विचारले, आपले मन ईश्वराच्या ठाई रात्रंदिवस कसे स्थिर राहते? माझे मन तर देवाच्या ठिकाणी अर्धा तासही स्थिर राहत नाही. मनाला स्थिर करण्याचा एखादा उपाय सांगा. एकनाथाने विचार केला की उपदेश क्रियात्मक असला पाहिजे. ते त्या वैष्णवाला म्हणाले, तुझा प्रश्न सध्या बाजूला राहू दे. मला वाटते तुझा मृत्यू जवळ आला आहे. तो येण्या अगोदर वैर व वासना यांचा त्याग घडला पाहिजे. सात दिवसानंतर मला भेट. मृत्यूचे नाव ऐकताच त्या वैष्णवाचे धाबे दणाणले. तो घरी आला. त्याने आपली धनसंपत्ती आदी सर्व मालमत्ता आपल्या मुलाच्या स्वाधीन केली. त्याने सर्वांची क्षमा मागितली आणि तो ईश्वराचे ध्यान करू लागला. सात दिवसानंतर तो एकनाथ महाराजांच्याकडे आला. महाराजांनी त्याला विचारले, या सात दिवसात तू काय काय केलेस? तू कोणते पाप केलेस? वैष्णव म्हणाला, मला मरणाची इतकी भीती वाटत होती की मी सर्व काही सोडून दिले व देवाच्या भजनी लागलो. तेव्हा एकनाथ महाराज म्हणाले, माझ्या एकाग्रतेचे हेच रहस्य आहे रे बाबा. मी मरणाची रोज आठवण ठेवतो. मृत्यूचे भय मला सतत वाटते आणि मी सतत ईश्वर भजन करीत असतो. म्हणून माझे मन सर्व विषयातून मागे हटून श्रीकृष्ण भजनात एकाग्र होते. परमेश्वरात मन तन्मय न झाले तर हरकत नाही, पण संसारात मात्र तन्मय होऊ नका. परमेश्वराच्या ध्यानाने जीव ईश्वरात मिळून जातो, विलीन होतो. ध्यान करणारा ध्येयात एकरूप होतो. ध्याता ध्यान व ध्येय तीनही एक होतात. हीच मुक्ती आहे, हेच अद्वैत आहे. दृष्टी, द्रष्टा व दर्शन एक झाले पाहिजे. साधन, साधक व साध्य एक झाले पाहिजेत. ध्याता, ध्यान, ध्येय तसेच दर्शन, द्रष्टा व दृश्य जर एक झाले तर समजा की ध्यानात व दर्शनात एकाग्रता उत्पन्न झाली आहे. एकाग्रता उत्पन्न झाली म्हणजे साधक अन्य सर्व काही विसरून जातो व त्याला ईश्वराशिवाय अन्य काहीही दिसत नाही. जय जय राम कृष्ण हरी.